अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय करा, एक दोन तीन तीन जुलैपर्यंत शेतातले काम आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, वडे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसला सगळीकडे चांगला पाऊस पडेल, म्हणून सगळीकडे राज्यात पाऊस चांगला झाला. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास एक दोन तीन दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. आता सरी सरी येणारा, सरी सरी पावसाच्या सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या तीन दिवसामध्ये लक्षात घ्या. म्हणजे एक जुलै, दोन जुलै, तीन आणि चार जुलैपर्यंत राज्यामध्ये आता सरी सरीचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आता ह्या तीन दिवसात ज्यांना शेतीचे कामे आटपायचे तर त्यांना आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये चार जुलैपासून ते दहा अकरा जुलैपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी छोटे छोटे तळे असतील तर त्याच्यामध्ये पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.